भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या अमृतमहोत्सवी वाढदिवसानिमित्त चित्रकला स्पर्धेचे आयोजन. भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या अमृतमहोत्सवी 75व्या वाढदिवसानिमित्त सर्वत्र सेवा पंधरवडा राबविण्यात येत आहे. सेवा पंधरवड्यानिमित्त भारतीय जनता पार्टी सांगली आणि सामाजिक कार्यकर्ते कुणालदादा संकपाळ यांच्या वतीने विविध उपक्रम घेण्यात येत आहेत. आज डॉक्टर बापट बाल शिक्षण मंदिर सांगली येथे चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी आमदार दिनकर तात्या पाटील, पैलवान पृथ्वीराज भैया पवार, माजी नगरसेविका उर्मिला बेलवलकर, सामाजिक कार्यकर्ते कुणाल संकपाळ, रवींद्र वादवणे, शैलेश पवार, धनंजय कोटणीस यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. या स्पर्धेत जवळपास 1200 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. शाळेचे मुख्याध्यापक मोहन जोशी सर यांनी गुलाब पुष्प देऊन उपस्थितांचे स्वागत केले. माजी आमदार दिनकर तात्या पाटील, पैलवान पृथ्वीराज पवार, माजी नगरसेविका उर्मिला बेलवलकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. विजय कुलकर्णी सर यांनी सर्वांचे आभार मानले.
आज आपल्या शाळेमध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या 75व्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा हा साजरा होत आहे. या सेवा पंधरवड्याचं औचित्य साधून आज आपल्या शाळेमध्ये कुणाल संकपाळ भारतीय जनता पार्टी यांच्या वतीनं आज चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. सकाळी सर पहिली दुसरीची चित्रकला स्पर्धा संपन्न झालेली आहे. आता दुपारी तिसरी चौथीची चित्रकला स्पर्धा संपन्न होत आहे. सगळे विद्यार्थी वर्गात हॉलमध्ये माहोल नसल्यामुळे तिसरीचे विद्यार्थी आपापल्या वर्गात आता चित्रकला स्पर्धा सुरू आहे आणि या ठिकाणी फक्त चौथी अ ब कडई असे जवळजवळ 327 विद्यार्थी आता या हॉलमध्ये चित्रकला स्पर्धेसाठी आहेत. त्याचबरोबर तिसरीचे विद्यार्थी वर्गांमध्ये चित्रकला स्पर्धा सुरू केलेली आहे.
शिक्षक वर्ग आदरणीय आणि उपस्थित सर्व पाहुणे आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त चित्रकलाच्या स्पर्धा घेतल्या आहेत. तुम्ही सगळेजण मोदी साहेबांना ओळखत असाल. मोदी साहेब तुमच्या एवढे लहान असताना काय करत होते सांगा? हा, म्हणजे ते अतिशय गरीब घरातले होते. त्यांचे आई बाबा रेल्वे स्टेशनवरती चहाचा त्यांचा हॉटेल होतं छोटंसं, ते चहा विकायचे आणि तिथनं त्यांनी अभ्यास करून, कष्ट करून चांगलं शिक्षण घेऊन ते आता देशाचे पंतप्रधान झालेत. आज तुम्ही बघता ना, ते किती छान हिंदी बोलतात, किती मस्त इंग्लिश बोलतात. तर इतक्या मोठ्या पदापर्यंत जाण्यासाठी मोदी साहेबांनी जसे कष्ट केले तसे कष्ट आपल्याला तर करायला पडत नाही, कारण आपले मम्मी बाबा तुम्हाला सगळं पुरवतात, सगळी मदत करतात, तुमची काळजी घेतात. तर मी तुम्हाला फार काय बोलणार नाही, पण एवढंच सांगतो की जे आपले मम्मी बाबा सांगतात किंवा आई वडील सांगतात, घरातले ज्येष्ठ जे सांगतात, आपले शिक्षक जे सांगतात त्याप्रमाणे अभ्यास करायचा. मी सांगतो की तुम्ही थोडा थोडा चांगला व्यायाम करायचा, भरपूर खेळायचं आणि हे दोन्ही करत करत तुम्हाला सगळ्यांना आपल्या देशाचा भविष्यातला एक अतिशय आदरणीय असा नागरिक व्हायचा आहे. आपला देश जगाच्या स्पर्धेमध्ये आता विश्वगुरू होण्यासाठी पुढे वाटचाल करत आहे, तर तो तुमच्या आणि आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नानं होणार आहे. त्यामुळे मी आजच्या चित्रकला स्पर्धेबाबत मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो.